मोर्शी पोलिसांनी मोटरसायकल चोरीच्या वाढत्या घटनांना आळा घालत मोठी कामगिरी बजावली आहे. अट्टल मोटरसायकल चोर लवकेश उर्फ ललित गजेंद्र भोगे, वय 25, राहणार मोरचूद, वरुड आणि त्याचा साथीदार गौरव सुरेशराव जामोदकर, वय 26, राहणार खेड, मोर्शी यांना अटक करून तब्बल 26 चोरीच्या मोटरसायकली हस्तगत करण्यात मोर्शी पोलिसांना यश आले आहे. जप्त मुद्देमालाची किंमत अंदाजे 9,20,000 रुपये इतकी आहे. फिर्यादी अक्षय कमलाकर साबळे यांच्या तक्रारीवरून 2 ऑक्टोबर 2025 रोजी पंचायत समिती मोर्शी आवारातून MH 27 AJ 4471 क्रमांकाची मोटरसायकल चोरी झाल्याने पोलीस स्टेशन मोर्शी येथे अपराध क्रमांक 569/2025 कलम 303(2) नुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. चोरीच्या वाढत्या घटनांची गंभीर दखल घेत ठाणेदार पोलीस निरीक्षक अशोक लांडे यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकाला विशेष सूचना दिल्या. तपासादरम्यान गोपनीय माहितीच्या आधारे चोरीचा मास्टरमाइंड लवकेश भोगे मोर्शीत भाड्याने राहत असल्याचे समोर आले. ताब्यात घेण्यात आल्यानंतर त्याने मोटरसायकल चोरीची कबुली दिली. तसेच ती मोटरसायकल गौरव जामोदकर याला विकल्याचेही सांगितले. यानंतर दोन्ही आरोपींना अटक करत त्याच्या माहितीच्या आधारे विविध ठिकाणांहून 26 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.